नमस्कार, मी Ashok Murumkar. KaySangtaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करमाळा तालुक्यातील सर्वात महत्त्वाची एक घडामोड झालेली आहे, ती म्हणजे करमाळा तालुक्यातून पश्चिम भागातील सर्वात महत्त्वाचा जो पूल आहे तो म्हणजे डिकसळ पूल. त्या पुलाचा काही भाग आज कोसळलेला आहे आणि त्यानंतर प्रशासनाने तत्काळ या पुलावून होणारी वाहतूक बंद केलेली आहे. करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील या घटनेला भेट दिली आणि त्यानंतर येथील वाहतूक बंद केलेली आहे. तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांनी देखील भेट दिली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनीही भेट दिलेली आहे आणि त्यानंतर हा पूल बंद करण्यात आलेला आहे. हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे, पूर्वी रेल्वेची वाहतूक या पुलावरून होत होती आणि तो पूल कोसळलेला आहे. मात्र ह्या पुलावरून जी होणारी वाहतूक आहे ती वाहतूक बंद केल्यानंतर मात्र या भागातील नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की या पुलाला कुठेही धक्का लागलेला नाही. पुलाच्या बाजूला जो भराव होता तो भाग भराव कोसळलेला आहे आणि तो भराव जर दुरुस्त केला तर इथून वाहतूक सुरू राहू शकते असं या भागातील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि तो भराव देखील आम्ही स्वतः भरायला तयार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. कारण या भागात जो होणारा पूल आहे त्या पुलाचं काम मंजूर आहे, प्रशासन स्तरावरती याचं काम सुरू आहे, तो काम लवकर होणं आवश्यक आहे. ते पुलाचं काम होत असताना आणि ह्या पुलाची वाहतूक बंद केलेली असताना आम्हाला पर्यायी मार्ग नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होती. या भागातून भिगवण असेल, बारामती असेल किंवा पुण्याला जाणाऱ्यांची मोठी संख्या आहे. साधारणतः 20 ते 25 गावाची वाहतूक या पुलावरून होते आणि तो पूल सध्या बंद केलेला आहे, त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण पाहणार आहोत. या भागातील पुलाचा नेमका कुठला भाग कोसळला आहे आणि अधिकाऱ्यांची नेमकी काय भूमिका आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्ते.
काय नेमकं पुलाचं काय झालेलं आहे ते, म्हणजे आता बंद केलाय समजतंय?
नाही, तो काय झालंय, त्या भराव्याला थोडंसं खचल्यामुळं लाटांनी तो थोडासा खचलाय, त्याचा बाव केला गेला आणि विनाकारण लोकांची अडवणूक झाली.
हां हां
तिथं तेवढा जर बाग दुरुस्त केला किंवा तिथं जर ते थोडंसं खचलंय तिथं जर खराब वगैरे टाकलं तर तो तात्पुरती दुरुस्ती करून करण्यासाठी चालू ठेवला पाहिजे.
हां हां हां
पूर्णपणे 30 ते 35 गावांचा एकमेव पुण्याला जोडणारा हा रस्ता आहे.
हां
एक तर तो काम चालू लवकर झालं नाही, कारण पाणी लवकर चढलं, त्यामुळे तेही काम नवीन पुलाचं झालेलं नाही आणि गेली 3 वर्ष पुलाचं काम चालू आहे.
हां हां हां
आणि आता अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला हा कुठंतरी इंद्रायणीचा पूल पडला आणि म्हणून कुठेतरी लगेच डिकसळचा पूल बंद करायचा आणि त्याचं कुठंतरी बाबा ठीक आहे त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट, त्यांचं असं म्हणणं की बाबा तो इंग्रजाच्या काळातला जुना पूल आहे.
हां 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 हां
ठीक आहे, जुना पूल आहे पण तो अतिशय मजबूत आहे, पुलाला काहीही कधी होणार नाही.
हां हां
ठीक आहे, जड वाहतुकीसाठी बंद राहिला तरी काय अडचण नाही, पण मुलांची शाळा आणि दवाखान्यासाठी तो पूल, तो रस्ता चालूच पाहिजे, कारण फार मोठी सर्वसामान्य लोकांची गैरसोय होणार आहे.
हं, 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 हं,
आणि हलकी वाहनं जायला काहीच अडचण नाही, उंची जर त्याची 6 फूट ठेवली तर हलकी वाहनं जाऊ शकतात आणि हलकी वाहनं गेल्यानंतर त्यामुळे लोकांची तिथं गैरसोय ही होईल.
हं, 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 हं,
परंतु तिथं कोणी असं लक्ष घातलं नाही आणि प्रशासनाला कुठंतरी त्याचं कारणच पाहिजे होतं आणि म्हणून हा कारण दाखवून लोकांची विनाकारण <clears throat> अडवणूक केली यांनी, बांधकाम खात्याने.
हं, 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 हं.
तर भविष्यामध्ये तो पूल जर नाही चालू झाला तर आम्ही फार मोठं आंदोलन छेडू आणि तिथं त्याची डागडुजी प्रशासनाला आम्ही कळवू, ताबडतोब त्याची डागडुजी करावी आणि हलक्या वाहनासाठी तो रस्ता खुला करून द्यावा.
आता जिथं नवीन जे दुसरा पूल होणार होता त्या पुलाचं काम कुठवर आलंय?
बर,
ते पुलाचं काम होत आहे का फास्ट?
नाही नाही नाही, ते पूल कसं आहे की त्याचं जे काय त्यांचं म्हणणं आहे की त्याचं डिझाईन आहे, ते डिझाईन आहे ते पाण्यातून पूल करता येत नाही, कारण ते डिझाईन त्याचं वेगळं आहे.
हं,
आणि जो कुगावचा जो पूल चालला आहे शिरसवडी कुगावचा, तो पाण्यामध्ये त्याचं पायलिंगचं काम चालू आहे.
हं, हं. हां हां हां.
आमची तेच मागणी आहे की हे सुद्धा पायलिंगमध्ये पावसा पाणी जरी धरण भरलं तरी ह्या पुलाचं काम त्याच पद्धतीने व्हावं अशी आमची पण मागणी आहे. आम्ही त्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा पण करतोय आणि आदरणीय संजय मामा सुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत.
हं, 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 हं. हं, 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 हं.
गेल्या 15 महिन्यामध्ये संजय मामा त्या ठिकाणी जात होते, त्यावेळेस आम्ही त्या पुलाची पाहणी केली आणि संजय मामाच्या प्रयत्नातूनच तो नवीन पूल झालेला आहे.
हं, हं. ओके. हां.
आणि तोच पूल त्याची फक्त गती थोडीशी वाढवली पाहिजे आणि त्याचे डिझाईन बदल करून तो पायलिंग पाण्यामध्ये पूल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
हं.
त्या पद्धतीनं संजय मामाच्या आम्ही कानावरती घातलेलं आहे आणि माननीय अजितदादा त्याच्यामध्ये लक्ष घालतील आणि संजय मामाच्या मार्गदर्शनाखालीच तो पूल पुन्हा एकदा जुना पण चालू होईल आणि नवीन पुलाचं काम पण मामाच्या देखरेखीखाली ते चांगल्या पद्धतीचं होईल.
हं, हं, हं. हां. हं, हं,
कारण मामाने आमच्या पश्चिम भागासाठी सगळ्यात मोठं आमचा जो काही प्रश्न होता त्या भागातला, आम्ही तर मामांना सांगत होतो जे दुरुस्ती करा, पण मामा ज्यावेळेस आमदार होते मामा आबा म्हणले हे पूलच आपण नवीन करू.
हं, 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 हं,
आम्हाला पण ते विश्वास वाटत नव्हता, परंतु संजय मामांनी पाठपुरावा करून अजितदादाकडनं तो
हं, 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 हं.
सप्लिमेंटरी बजेटमध्ये त्याला 50 कोटीला मान्यता घेतली आणि तातडीने त्याचं टेंडर निघून ते काम पण चालू झालं. म्हणजे फार मोठी आमच्या, नाहीतर आता तर अजी परिस्थिती झाली असती, आता आम्हाला फार अडचण, आज ना उद्या तो पूल होईल. पण हा सुद्धा पूल विनाकारण सरकारच्या आडमूट धोरणामुळं किंवा प्रशासनामुळं हा पूल बंद करताय. वास्तविक पाहता हलकी वाहनं जायला त्याला काही अडचण नाही. रेल्वे 50-50 डबे त्या रोडा पुलावरनं जात होते आणि कुठंतरी हलकी वाहनं जायला मज्जाव करणं किंवा त्याला कुठंतरी इंद्रायणीचा पूल पडला म्हणून ह्या पुलाला बंद करणं हे कुठंतरी येशीत बसून उगं विनाकारण सर्वसामान्य माणसाला वेठीस धरल्यासारखं होत आहे.
पण
अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची नीटनेटकी पाहणी करावं आणि विनाकारण त्याचा भाव करू नये असं आमचं स्पष्ट मत आहे.
बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांची आपण या ठिकाणी आता प्रतिक्रिया पाहिलेली आहे. यानंतर आपण या भागातील जिंती येथील जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सवितादेवी राजे भोसले यांची प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत. त्यांचं नेमकं याबाबत काय म्हणणं आहे आपण ते जाणून घेऊयात.
हॅलो.
वहिनी साहेब नमस्कार, Ashok Murumkar बोलतोय, पत्रकार.
बोला की. ये.
फोन एवढ्यासाठी केला होता मी, आपला जे डिकसळचा पूल आहे
हां.
ते पुलाचा काही भाग आज हे झाला, कोसळला आणि वाहतुकीसाठी बंद केलेला आहे तो. मला त्याच्या संदर्भात एक प्रतिक्रिया हवी होती तुमची.
हो.
नेमकं काय त्याच्यात झाले आणि काय केलं पाहिजे त्याच्यात? त्या भागातल्या लोकांची आता गैरसोय होणार, नेमकं काय त्याच्यात हे केलं पाहिजे, म्हणजे तुमची मागणी काय असेल?
आता आपले फोर व्हीलर म्हणजे नाही का कार आणि बाईक त्यांनी ते तिथे बॅरिकेड लावून तेवढा जो भाग आहे
हा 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 हा
तो पॅक केला पाहिजे.
हा हा
आणि आम्हाला कसं इमर्जन्सीसाठी म्हणजे तो पूल खूप गरजेचा आहे, कारण इकडून
हा हा
खूप मोठं अंतर आम्हाला हे करावं लागतं आणि त्याच्यात रस्ते पण नाही. मध्यंतरी एक खेडचा पण पूल जो म्हणजे शॉर्ट होता जायला, भिगवण बारामती पुन्हा, तो पण कोसळलेला आहे.
हा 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 हा
तर ते आपल्या छोट्या गाड्यांसाठी आणि मोटरसायकलसाठी खुला करावं.
हा
आणि
हा
तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो अगदी वेळ काढूपणा करतोय.
ओके. हा हा
हो, त्याचं म्हणजे नेमकं काय ते हे करून त्यांना दोन दोन वर्ष तर काम करायला भरपूर वाव होता तिथे,
हा हा
पण तसं काहीच काम असं एकदम लो ह्यानी चाललंय, म्हणजे स्लो करतायत बिलकुल.
हा स्लो करतोय. हा ओके. हा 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 हा
तर या ह्याच्यामध्ये एप्रिल मे मध्ये काम पूर्ण करून लोकांसाठी खुला करावा.
आता आता वाहतूक बंद केल्यामुळं या भागातील लोकांची कशी गैरसोय होणार आहे आणि अंतर किती वाढणार आहे? तुम्हाला जर समजा भिगवणला जायचंय, बारामतीला जायचंय, पुण्याला जायचंय तर, आणि त्या भागातला सगळ्यात जास्त कामकाज हे त्याच म्हणजे भिगवण किंवा बारामतीलाच आहे तिथलं. त्याच्यामुळं वेळ किती वाढणार आहे, अंतर किती वाढणार आहे?
अंतर साधारण 60 किलोमीटर वाढतंय ना.
ओके. हां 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 हां. आता कसं जावं लागणार तुम्हाला ते पूल हे केल्यामुळं? म्हणजे
रामवाडी, राशीन,
हां, हां,
राशीनवरून परत रिटर्न.
Okay okay. हां, ते रामवाडीचा बी ब्रिज काय बंद आहे काय काय रेल्वेच्या कामात?
रेल्वेचं काम चालू आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळे ते काहीतरी त्यांनी टाइम पिरियड मागून घेतलेला आहे. मला वाटतं अजून 15 दिवस आहे.
हां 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 हां. पण आता उद्यापासूनच बंद केला ना त्यांनी, आजपासूनच बंद झाला.
आजपासूनच एक भाग कोसळल्यामुळे आजपासूनच बंद केला.
ओके ओके ओके, चालतंय. ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सवितादेवी राजेभोसले यांची आपण या ठिकाणी आता प्रतिक्रिया पाहिलेली आहे. आज या पुलाचे भाग कोसळला असल्याची माहिती समजताच आमदार नारायणआबा पाटील यांनी प्रत्यक्ष दर्शनी पाहणी केलेली आहे. या पुलाबाबत आणखी आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. आता नुकताच ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे ते म्हणजे सूर्यकांत पाटील यांची देखील आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. तुमची एक प्रतिक्रिया हवी होती.
बोला.
ते पुलाचं भाग कोसळला, वाहतूक बंद झाली.
हो, आम्ही जाऊन आलो तिथे.
हा.
पुलाचा एक अलीकडला जो भाग आहे आपल्या कोंढरा चिंचोली साईडला, म्हणजे येताना भिगवणून येताना उजव्या साईडचा, म्हणजे तिकडं नाही का कुंभरगाव जी बॅकवॉटर एरिया तिकडं नदीकडली बाजू, त्या बाजूचा जी आपलं ती कमान आहे ना, कमान असते बघा, आपल्या कमानीत बघा सगळ्या कमानीच्या कडच जे विंगवालला जी जोडणारी भिंत आहे ती भिंत पडली, भिंतच पडली त्या बाजूची.
हा,
आणि भिंत पडून त्यातला आतमध्ये भिंतीमध्ये आतमध्ये थोडा भरावा असतो तो ढासळलाय, म्हणजे आतमध्ये बरंच आतमध्ये 5-7 फूट पाणी आले आतमध्ये, आतमध्ये खड्डाच पडलाय मोठाचे मोठा खड्डा.
ओके. हा
हा, त्यामुळं आणि त्याच्या पुढे जी आपलं पुलाची बाजू आहे ना, म्हणजे कुंभारगाव साईडची इकडली ह्या बाजूची, म्हणजे येताना भिगवण उजव्या बाजूची आहे ना, त्यावर जे मोठे दगड आहेत बघा वरची नाही का आपण म्हणतो वरवण टाईप असते बघा वरची शेवटची ती काय, तर ती वाकडी झाल्यासारखं दिसते बघा, म्हणजे कम्प्लिटली वरचे दगड आहेत ना अशी वाकलेत, साईडला गेलेत अशी, म्हणजे थोडं म्हणजे ती पडू शकतात अशा प्रकारचं आहे तिथं, म्हणजे असं कम्प्लिटली म्हणजे असं.
म्हणजे जर जास्त लाट आल्या तर ती पडतात, म्हणजे अशी भिंतच वाकडी दिसते. आम्ही तिथे जाऊन समक्ष, मला ते काही चॅनलची माणसं आली तिथं भिगवणची काही घेऊन, त्यांनाही आम्ही तिथं व्यवस्थित हे केलं आणि थांबलो होतो तिथं बराच वेळ. मी जाऊन आलो समक्ष.
आता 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 तिथली वाहतूक बंद केलेली, त्यांच्या भागातील लोकांची म्हणजे गैरसोय होणार, तर ह्याच्याबाबत नेमकं काय केलं पाहिजे आणि नेमकं पुढं काय हे केलं पाहिजे? म्हणजे वाहतूक बंद झालेली तुम्हाला म्हणजे पर्यायी मार्ग कसा आहे तिथून काय केलं पाहिजे पुढं?
नाही, वाहतूक जर बंद झाली ना साहेब तर आम्हाला पर्याय मार्ग फार लांबचा आहे, कारण आम्हाला डायरेक्टली करपडी फाट्यावर जावं लागतं, करपडी फाट्यावरून खेड मार्गे असं भिगवण असं यावं लागतं, डिकसळ, खेड मार्गे डिकसळ, म्हणजे फार लांबचा प्रवास पल्ला होतोय. तर ह्याला जर दुरुस्ती काय करता आली काय एक्सपर्ट इंजिनियर्स कडून माहिती घेऊन समजा काय नाही, त्याला जर समजा ते विंग वॉल पडलेली तिथं, विंग वॉलचे तिथं मधला पोर्शन पडलाय, तिथं जर तिथं मुरुम भरपूर टाकला, दगड बिगड टाकले, तिथनं ती करता येते. फक्त पुढचा जो वाकडं झालेलं दिसतंय ते काय, आम्ही तिथं खड्डा पडल्यामुळे जास्त जवळ जाऊन बघू शकलो नाही, म्हणजे अगदी क्लिअर कट, म्हणजे आम्ही जवळ गेलो पण तिथं कशी झाली परिस्थिती, समजा लय जवळ गेलो काय पडलं तर म्हणजे मारायचंच का म्हणजे तिथं थोडं काय, म्हणून तिथं जर तिथं थोडस जरा तिथला अभ्यास करून वरची जी तुम्हाला जी म्हणलं किंवा वरची जी आपण भिंत आहे वरची जी म्हणजे आपण जी पॅरापेट म्हणतो समजा वरचा, ती वाकडं झाल्यासारखं दिसतंय कम्प्लीट.
बरोबर.
आता तिथं वेळ होतो आम्ही त्याच्या
नाही नाही, तिथून जी आता वाहतूक बंद केलेली आहे आणि तिथे जर आता जर म्हणजे पूल हा पुलाला धक्का लागलेला आहे की नेमकं भरावाला लागलाय, म्हणजे त्या पुलावरून
नाही नाही नाही, पुलाच्या साईडला जी विंग वॉल असते बघा पुलाला काय, आणि ती आपलं हे येत ना, म्हणजे आपण कमानी म्हणतो, कमानी कमानी काय, कमान आणि विंग वॉल ह्याच्यामध्ये जी भिंत होती काय, त्यामध्ये कसं असतंय त्याच्यामध्ये आपण कमानीपर्यंत भरावा भरतो, मध्ये साईडने दोन भिंती असतात काय, आणि मध्ये मोकळं असतं, तिथं ती भिंत पडली साहेब खालनं, म्हणजे पुलाला ऍक्च्युअल पूल जागेवर आहे पण पुलाला अटॅच जी आपण कसं एखाद्या गोष्टीला जोड असते बघा, जोड काय, ती जर जोड म्हणजे आता जर जोड पडली तर पुढच्या ह्याला धोका होऊ शकतो ना भविष्यामध्ये.
आता ही जी आहे म्हणजे तुम्ही आज स्वतः पाहणी केली, त्यावरून वाहतूक करता येणं शक्य होणार आहे
हो हो 100%, हो हो हो. त्याला जर समजा तिथं जर व्यवस्थित मुरुम टाकला आणि दगड बिगड टाकले तर व्यवस्थितपणे अगदी चांगलं जर केलं त्याला थोडस म्हणजे असं की बाबा त्या लाटाने ती भरावा कटला नाही पाहिजे, असं जर झालं
मग आता तुम्ही पुढे तुमच्या वरिष्ठांकडे कसा पाठपुरावा करणार आहे?
हो हो, सांगतो ना तुम्हाला मी. त्यानंतर आम्ही आता आपले माजी खासदार निंबाळकर साहेबांना मी फोन केला होता आत्ताच, काय त्यांना सविस्तर कल्पना दिली की असं असं झालेली घटना आणि ही Karmala तालुक्याचं नाक म्हणलं पाहिजे, म्हणजे सुरुवात आहे आपली सोलापूर जिल्ह्यातनं, जी आपलं आपण म्हणतो की टोक मध्ये सोलापूर जिल्ह्याचं नाक तिथं आहे, तिथून यावं लागतं आणि Karmala तालुक्यामध्ये प्रवेश होतो, म्हणजे आपला प्रवेश तिथून होतो पुणे जिल्ह्यात. हे फार महत्वाचं आहे आणि ह्यामध्ये जवळजवळ आपल्या तालुक्यातल्या सर्वच गावांना ह्याचा फायदा आहे. त्यामुळे ह्याला तुम्ही आणि पालकमंत्री यांची व्हिजिट अरेंज करा तर त्यांनी मला कबूल केलंय, सकाळपर्यंत सांगतो, गोरे साहेबांशी मी बोलतो म्हणले, आणि आपल्याला जेवढं लवकरात लवकर होईल समजा त्यांच्या हिशोबाने समजा तर रविवारी करू शकतात, सोमवारी करू शकतात, पण 101% त्यांची व्हिजिट पालकमंत्री आणि निंबाळकर साहेबांची निश्चित होईल. कारण माझं निंबाळकर साहेबांच्या त्या संदर्भात बोलणं झालंय. निंबाळकर साहेबांना मी विनंती केली की ही करमाळा तालुक्याचा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि हा जर आपण तुम्ही जर तात्पुरते त्याला डागडुजी करून कसं बाबा त्यातनं वाहतूक चालू होईल, कारण दवाखाना हा आमच्या ज्या 25 गावाला बारामती नियरेस्ट शहर आहे, काय बारामतीला दवाखान्यात जाणं फार महत्वाचं आहे आणि बाकी शाळेची पोरं आहेत, कॉलेज हे ते सगळ्या दृष्टिकोनातून बारामती पुण्याला जायला आम्हाला फायदेशीर म्हणून थोडंसं जर ते जुना पूल थोडा दुरुस्त करून जर आम्हाला चालू करून दिला लाईट व्हेकलसाठी, त्याच्यावरून ट्रॅक्टर नको, काही नको, काही नको, म्हणजे जसं तिथला जे इंजिनियर्स आहेत, इंजिनियर्सच्या सगळ्या गोष्टी शेवटी अभ्यास करूनच होणार आहेत या गोष्टी. हा महत्वाचा विषय. मग अशा पद्धतीने आम्ही निंबाळकर साहेबांना मागाच मी स्वतः फोन केला, बोललोय मी, त्यांनी म्हणले मी गोरे साहेबांशी मी चर्चा करतो आणि ते त्यांची वेळ घेऊन आपण ती दौरा आयोजित करू. कारण कसं आहे, पालकमंत्री आपले जे
तुमचं आता जे पूल वाहतुकीसाठी बंद केलेला आहे त्याला तुमचा विरोध आहे, पूल वाहतुकीसाठी हलक्या वाहनांसाठी सुरू केला पाहिजे असं म्हणणं आहे.
हा, सुरू केला पाहिजे, कारण आमचा दवाखाना आमचे सर्व बारामतीशी निगडीत असल्यामुळे आमचे म्हणणं किंवा त्याला डागडुजी कारण तात्पुरतं चालू करा म्हणजे.
Okay okay okay. आपण आत्ताच भाजपचे पाटील यांची प्रतिक्रिया ऐकलेली आहे. यानंतर आता या भागातील सामाजिक कार्यकर्ते सुहास गलांडे सर यांची देखील आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत.
हा, बोला.
हॅलो सर, मला एक थोडक्यात एक तुमची एक प्रतिक्रिया सांगा ना त्या पुलाच्या संदर्भात.
हा बोला की. म्हणजे ह्या नवीन का?
हा, नाही नाही, नवीन नाही, एकूणच तिथली वाहतूक जी बंद झाली आज त्याच्या संदर्भात काय तुमची म्हणजे प्रतिक्रिया काय?
ती वाहतूक आता ती म्हणलं दैनंदिन आता शेवटी प्रशासनचं महत्वाचं म्हणजे त्यांची त्यांची जबाबदारी पार पाडणार.
हा हा.
आता नवीन पूल वेगात होणं हीच सगळ्या जनतेच्या दृष्टीने महत्वाची गरज आहे.
हा हा हा.
कारण पश्चिम भागातल्या पाऱ्याच्या पासून कुठले कोंढरा चिंचोली, कात्रज, टाकळी, खातगाव, जिंती, पोमलवाडी,
हा, हा,
भगतवाडी, रामवाडी, भिलारवाडी, म्हणजे इथपासूनची जवळ 10-15 गावांचा दैनंदिन दररोजचा संपर्क, मग शिक्षण, आरोग्य, बाजारपेठ, धान्याचे म्हणजे बाकीचे मार्केट, या सर्वांच्या बाबतीत भिगवणला अटॅचमेंट आहे ना.
हा,
मग सगळ्याच महत्वाचं म्हणजे शिक्षणाचं हो हो आरोग्यविषयक बारामती असेल, पुणे असेल, म्हणजे जास्तीत जास्त जवळ नगर या भागाशी म्हणजे आरोग्य, शिक्षण, तुमच्या दैनंदिन आता बाकीच्याही बाजारपेठेच्या बाबतीतला महत्वाचा विषय. आता बाजारपेठेवर सुद्धा भिगवणला सुद्धा म्हणजे सगळ्याच ह्या भागांचं त्याच्यावरतीच अवलंबून आहे. खताचं असेल, मार्केटिंग असेल, शेतीच्या खत आता इकडे आहेत समजा, नाही असं आपण म्हणू शकत नाही आपल्या तालुक्यात, पण जी दैनंदिन अटॅचमेंट जी तिकडे होती ती पूर्णच बंद होती ना.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
परत ह्याला पर्याय आता आमच्या गावाला उदाहरणार्थ कोंढरा चिंचोलीला फक्त डिकसळ ते चिंचोली 5 किलोमीटर अंतर आहे, आज ती 42 भरलं, म्हणजे 37 किलोमीटरचा येडा एवढ्यासाठी मारावा लागतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
चारचाकी जायचं म्हणलं तर कधीतरी कुणाला जायचं म्हणलं त्याच मार्गे बाहेर पडावं लागणार ना.
हा.
समजा तुम्हाला पुण्याला जायचंय, बारामतीला जायचंय, दुचाकीवर तर जातोच आहे की माणूस, परंतु असं काय प्रत्येक वेळेस ह्या काही दैनंदिन प्रश्न आहेत त्याच्यावरती बुवा आता बांधकाम खात्याच्या लोकांनी म्हणा किंवा सगळ्या पदाधिकाऱ्यांनी म्हणा नवीन पूल तातडीने, आता आपण पाहिलं सावित्री ह्याच्या 6-6 महिन्यात पूल उभा केले, मग आपलं निदान आहे त्या 36 महिन्यातलं तर काही संपलेले पिरियड असेल त्याच्या काळात त्या कॉन्ट्रॅक्टरनी सांगावं माझ्या काय अडचणी किंवा काय निधी उपलब्ध आहे नाही,
हा, हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हा, हा. हा, हा.
त्याच्यावरती सल्ला हे करून त्यांनी हे करायला पाहिजे ना.
ओके.
लोकांच्या अडचणीचा प्रश्न आहे.
हा.
आणि हे बघा आता प्रशासनाची भूमिका कशी किंवा आपण पाहतो एखादी दुर्घटना घडली की त्याच्यावरती संपूर्ण प्रकरण ते प्रशासन, पोलीस खाते किंवा तिथले तहसीलदार त्यांच्यावरती शिकलं जातं ना.
हं. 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 हं, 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 हं.
मग ते बिचारे फार सरळ बंद, जायचं यायचं नाही.
हं, हं. हां.
त्यांची भूमिका योग्य आहे, जनतेला वाटतं आम्हाला जाता येता आलं पाहिजे, परंतु आता ती परिस्थिती पाहिल्यानंतर सध्या तर कोणी परवानगी देईल म्हणून वाटत नाही.
हां. हां. हं, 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 हं.
म्हणजे आता एकंदरीत तहसीलदार असतील, बाकी सगळे पोलीस खात्याचे असतील, बरं दररोज तिथं कुणी सरळ बंद करणे हाच त्यांच्या पुढचा एक उपाय राहतो ना.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे पूर्वी जर लोकांनी शिस्त पाळली असती थोडीफार तर आज ही पाळी आली नसती.
हां, हां, हं. हं.
म्हणजे नुसती लाईट हलकी वाहनं जरी गेली असती,
हां, हां.
ते सुरुवातीला त्याच्यावरून खडी बिडीच्या कडेने गेल्यामुळे ते आज भाग निखाळला गेला कोपऱ्यावरचा हायवा वगैरे कडेकडेने गेल्यामुळं.
हां.
म्हणजे त्या बॅरिकेडला वळसा घालून जी काही प्रशासनाने सांगितलेल्या शिस्तीचं पालन न केल्यामुळे आज ही पाळी आली म्हणायचं.
हं. हं. हं, हं.
पुलाचा जो काही चिरा ढासळण्याचं कारण काय, तर हे जे काही
हं. हं.
मोठे वाहनावाले होते, पलीकडून जे काही बायपास काढला होता तो बायपास आज अंगलट आला बागाच्या.
हं. कुठला बायपास काढला होता?
ते बॅरिकेडच्या पूर्वेला वळसा घालून ते मुरुम टाकून ही हायवा ही व्हायची हो.
हां.
मग त्यामुळे ते खचलं गेलं होतं, भिंत बाहेर आली होती.
कशाचे वाळूचे हायवे?
वाळूचे नाही, ते रेल्वेला मुरुम खडी सगळी वाहिली गेली होती.
हां, हां. हं.
पुन्हा आता मध्ये आधी बाकीची जी काय वाहतूक असेल किरकोळ कारकोळ ती चालूच राहायची ना.
हं. हं.
मग बाकीचं काय नव्हतं, ऊसाची वगैरे इतक्याकडे जात नव्हती, ते सुरुवातीला झालं होतं ते.
हं, हं. हं, हं, हं.
आता लोकांचा सध्याचा प्रश्न महत्वाचा की सगळ्याच अडचणी झाल्या.
हं.
जर आज आपल्याला वाटतं जावं, परंतु तिथे जीवितहानी झाली ती झाली तर प्रशासन शेवटी उद्या आम्ही सर्वसामान्य नागरिक काय म्हणतो, प्रशासनावरच ताशेरे किंवा जबाबदारी त्यांच्यावर टाकतो ना कुणी, आणि जबाबदारी घेणार म्हणजे नेमकं कोण काय करणार आहे ती गोष्ट सांगा ना.
हं, हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
तर परिस्थिती मी म्हणजे प्रत्यक्ष आपण पाहिलं ना नेमकं काय झाले, सकाळी तिथून गेलो होतो मी, पण उतरून नव्हतो पाहिलं.
हं. चालतंय. ठीक आहे सर. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. सामाजिक कार्यकर्ते सुहास गलांडे यांची आपण आत्ताच प्रतिक्रिया ऐकलेली आहे. यानंतर आता Karmala पंचायत समितीचे माजी सदस्य नागनाथ लकडे यांची देखील आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. पाहूयात आपण नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती.
हॅलो, नमस्ते, Ashok Murumkar बोलतोय, पत्रकार.
हॅलो. नमस्कार साहेब, नमस्कार.
आता फोन एवढ्यासाठी केलता, तुमची एक प्रतिक्रिया पाहिजे होती.
काय हो?
तुमचा पूल बंद केला ना?
हा.
काय नेमकी एक प्रतिक्रिया पाहिजे होती तुमची.
काय म्हणताय?
काय नेमकं काय तुम्हाला काय वाटतंय, ते पूल बंद केल्यामुळं काय परिणाम झालाय तुमच्या इथं काय?
अहो आता आम्हाला म्हणजे जाण्याचं फार अवघड झालंय ना.
हा हा, मग काय केलं पाहिजे त्याच्यात काय हे?
असे त्याला आता हलक्या आहे आपल्या छोटी वाहनं, मोटरसायकली आणि चारचाकी म्हणजे वाहनं जाऊन द्यायला पाहिजे ना.
हा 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 हा.
असं आहे.
हम्म हम्म.
तिकडं आमच्या या 20-22 खेड्यातलं फार अवघड झालं तिकडं जाण्याचं, दवाखान्याचा.
हा.
आणि ह्यात एक काय झालंय, रामवाडी गेट बंद आहे हो.
हा हा.
त्यामुळं भिगवणला जायला 50-60 किलोमीटर वसा घालावा लागतोय.
हम्म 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 हम्म.
अशी परिस्थिती झाली आमची.
हा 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 हा.
असे.
ओके. पण आता ते पूल जर कोसळला, म्हणजे आता पूल कोसळलेला आहे, जर परत जर पुढं मोठी जर दुर्घटना झाली तर काही होऊ शकतं. नेमकं आता सध्या स्थितीत तिथून प्रवास करण्याजोग आहे का, तुम्हाला काय वाटतं?
आहे की, आहे की.
हा, आता नेमकं कोसळलेला भाग आहे तो कुठं कोसळला आणि त्याचं कसं होऊ शकतं?
ते अजून पुलाला काय नाही, जे पहिला भरावा होता ना तो भाग कोसळलेला आहे.
हा हा हा.
तर आम्ही सगळे काय करून ते तिथं दगडाची पिचिंग म्हणजे दगडी तिथं आणून टाकू, म्हणजे त्या ह्याला ते पुलाला टाका नाही, त्या पुलाच्या तोंडाला पहिलं उकारलेलं होतं ना,
हा हा.
ते भाग खचलाय ते लाटांनी.
हा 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 हा.
तर आमचा सगळ्याचा प्रयत्न काय तर त्याचं खडपान खडका आणून टाकून म्हणजे थोडं ते धोका होणार नाही.
Okay okay okay.
असं आहे ते. आणि तिथं आम्हाला दुसरा पर्याय मार्ग नाही ना.
हा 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 हा.
असं आहे.
ओके ओके ओके, चालतंय.
हां, हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. या भागातील नागरिकांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. यानंतर प्रशासन नेमकी काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे. मात्र दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेल्या या पुलावरून वाहतूक होणं किंवा पुलाचे काम सुरू असताना पर्यायी मार्ग त्वरित उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.